देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नांदूरमधमेश्वर येथील घरफोडी करणारा आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. आरोपीस 24 तासात पकडण्यात निफाड पोलिसांची कामगिरी. नांदूरमधमेश्वर येथे घराच्या मुख्य दरवाजाची कुलूप उघडून घरामधील असलेल्या लोखंडी कपाटाचा दरवाजा उघडून कपाटातील सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम असा 2,03,500 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला होता. याबाबत निफाड पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर 29/2025 BNS 305 अ, 331 अ गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांनी सदर घटनेतील अज्ञात आरोपींचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्यासाठी निफाड पोलीस ठाणे सूचना दिल्या होत्या. त्यानुसार निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव, तपासी अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर पाटील व तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी गुन्ह्यातील फिर्यादी यांच्याकडे चौकशी करून यातील अज्ञात आरोपीचा परिसरात शोध घेतला असता घटनास्थळाचे बारकाईने निरीक्षण केले व काही संशयित हालचालीवरून सदर आरोपी हे आसपासचे असल्याचे तर्क लावून तपास सुरू केला. त्यानुसार संशयित आरोपीची सखोल चौकशी करून गुन्हा उघडकीस आणला आहे. त्यामध्ये आरोपीकडून गुन्ह्यात केलेले सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर पाटील हे करीत आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे, निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव, तपासी अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर पाटील तसेच पोलीस हवालदार ढिकले, शेरेकर, खरात, जाधव, सोनवणे, जाधव, गायकवाड, शिंदे यांच्या पथकाने वरील गुन्ह्यातील आरोपी व गुन्ह्यातील मुद्देमाल 24 तासांच्या आत हस्तगत करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. निफाड पोलिसांच्या या कामगिरीबद्दल परिसरातून त्यांचे कौतुक केले जात आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्रजी थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.